हॅलो,
हॅलो.
कोण पानाडी बाई आहे का?
हो, पानाडी बाईचे, बोला.
अहो तुमच्या काय डोक्यावर परिणाम झालेला आहे का हो?
का हो, काय झालं? कुठून बोलताय?
असं येडेगत पाणी सांगू नका ना तुम्ही कोणाला पण.
नाही नाही, तुम्ही कुठून बोलताय?
अहो मी बिडून बोलतोय.
हा बोला, तुमचा घेतलेला आहे का पॉईंट का घ्यायचंय?
अहो पॉइंट घेतला ना तुम्ही, काय म्हणला तर पाचशे फूट बोर घ्या म्हणला, तीन नळ लागतील. अहो घंटा एक नळ लागला नाही हो, नुसता फुफटाच उडालाय ना काल.
अहो ऐकून घ्या, मी आतापर्यंत कोणालाच सांगितलं नाही की पाचशे फूट बोर घ्या म्हणून. मी पंधराशे फूट सांगितलेलं तुम्हाला.
हा मग पंधराशे फूट?
हा.
अहो तुम्ही काय डोक्यावर पडलात का काय हो? पंधराशे फूट बोर कोण घेतय?
अहो पण पहिला झरा लागला असेल, दुसरा झरा लागला असेल, खालचा पंधराशे फुटाचा तिसरा झरा लागल्यानंतर ना भरपूर मशनीचा बाहेर पाणी पडतंय ना.
अहो पंधराशे फूट बोर तर ते मशनीवाला बी घेत नाही ना. तुमच्या काय बापानं घेतला होता का पंधराशे फूट बोर?
असं कसं? तुम्हाला मी अगोदरच काय सांगितलेलं, माझी एवढी एवढी फी आहे, मी तुम्हाला पॉईंट देते आणि पाणी लागल का नाही लागल याची गॅरंटी मी तुम्हाला दिली नव्हती.
दिली नव्हती मग काय कशाला झक मारायला सांगतात का पाणी लोकाला तुम्ही?
नाही नाही नाही, मग तुम्ही मला फोन कशाला केला होता? तुम्ही मला फोन कशासाठी केलता? मी तुम्हाला पाचशे फूट नव्हतं सांगितलं, मी तुम्हाला पंधराशे फूट घ्यायला सांगितलेलं.
अहो तुम्ही पहिल्यांदा म्हणलात नाहीत ना, तुम्ही काय म्हणलात पाचशे फूट वर घ्या, तीन नळ लागतील. घंटा एक नळ लागला नाही हो.
अहो पण तुम्ही तुम्ही चुकून मला फोन केलाय का? का दुसरी लेडीज आलती तुमच्याकडं?
अहो तुम्ही चालतात ना, पाचशे रुपये कुणी घेतले होते पाणी बघायला?
अहो माझी पाचशे रुपये फीच नाही, सोडा.
आणि किती घेतात मग तुम्ही?
माझी पाच पाच हजार रुपये फी आहे.
हा पाच हजार रुपये येड लागले शेतकऱ्याला तुम्हाला द्यायला.
मग काय झालं पाच हजार पाचशे रुपये कोण पाणी बघतं? मी तर कुठं पाणी बघत नाही. तुमचा चुकून फोन आला असेल मला.
पाच प- किती घेतात म्हणलात तुम्ही?
पाच हजार रुपये घेते आणि मी पाण्याची गॅरंटी कोणाला देत नाही, कारण की मी खाली जमिनीत गेलेली नाहीये. खालच्या जमिनीतलं अजूनपर्यंत कोणालाच कळलेलं नाही.
वा रे वा, म्हणजे पाच हजार घेतात आणि पंधराशे फुटाला पाणी सांगतात होय तुम्ही. येड लागले का तुम्हाला?
मी ऐकून घ्या, मी माझ्या पद्धतीने सगळे प्रयोग करत असते. मी नारळ पाहते, तव्यावरती पाहते, साखळीवरती पाहते, रोड असतात माझ्याकडे, अंडा असतं, तांदूळ असतात, सगळ्यावरती मी चेक करत असते. जर पॉइंट निघाला तर मी सांगत असते शेतकऱ्याला, नाही तर सांगत नसते.
नाही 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 बरोबर आहे, आम्हीच माती खाल्ली आणि तुम्हाला बोलिलं पाणी बघायला.
मग काय तुमची चुकी झाली का माझी चुकी झाली? आता तुमच्या नशिबात नव्हतं पाणी तर नाही लागलं, मग विषय सोडायचा ना.
हा मग कशाला सांगतात पाणी? पाणी सांगू नका ना तुम्ही.
अहो पण तुमच्यासारखे मला दिवसभरात छप्पन कॉल येतात, मी एकाच तुमच्या कॉलकडे लक्ष द्यायचं का?
अहो तुमच्यामुळे गांडा लागला ना मला पन्नास हजाराला.
अहो तुम्हाला गंडा लागला, पण मग मी सांगितलं माझे येण्या जाण्याचे ट्रॅव्हलिंग सुद्धा तुम्ही दिलं नाही, मग मी काय करायचं होतं बरं?
नाही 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 तुम्ही तिकडं त्या बोर मध्ये टाकायला पाहिजे हो तुम्हाला. तुमच्यामुळे माही पन्नास हजाराला राख लागली.
अ तोंड सांभाळून बोला जरा तुम्ही. काय मी तुम्हाला फोन केला नव्हता, तुमच्या राव शेतात पॉईंट बघायचं होतं म्हणून तुम्ही मला फोन केलता.
अहो पन्नास हजाराला घर गेलं ना मा तुमच्यामुळं.
मग अजून पन्नास हजार घालवा आणि अजून खाली घ्या,
खालून कुठं घ्या आता
अजून जाऊ द्या ना खाली पंधराशे फूट.
पंधराशे फूट? अहो पंधराशे फूट का तुमच्या काय बापानं घेतला होता का पंधराशे फूट बोर?
हा माझ्या बापापर्यंत जाऊ नका तुम्ही, अजून पंधराशे फूट घ्या, अजून पन्नास एक हजार जाऊ द्या, खाली घ्या. नाही पाणी लागल्यानंतर ना तुमचं मी पैसे रिटर्न करेल.
रिटर्न कवा करता? आताच करा ना रिटर्न, माहिती द्या पन्नास हजार रुपये मग.
नाही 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 नाही, तुम्हाला मी पंधराशे फूट घ्यायला सांगितलं, तुम्ही पाचशे फूट वरती कसं काय मशीन बंद केली?
अहो पंधराशे फूट का तुमच्या नानानं घेतला होता का बोर?
माझ्या नानाने नव्हतं घेतला, मी घेतला होता. आणि मी प्रत्येक शेतकऱ्याला हेच सांगत असते, पंधराशे फूट वरती जाऊ द्या खाली म्हणून.
नाही नाही, आम्हीच माती खाल्ली आता, ठेवा तुम्ही फोन.
नाही नाही, तुम्ही माती नाही खाल्ली, मी चुकी केली तुमच्याकडे येऊन म्हणून. असले कसले हे पहिल्यांदाच असले शेतकरी भेटले मला.
नाही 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 नाही, आम्ही आम्हीच आमच्या पायावर दगड हाणून घेतलाय. ठेवा, तुमच्यासारख्याला फोन सुद्धा लावू नाही कुणी.